गाडी क्रमांक सहा सुटला आणि सहा मध्ये फक्त तीन गाड्या पळतायत. तिघांच्यात लढत चालू आली. इकडे दोन नंबरवरती आहेत मुळीवाडीकर, तीन नंबरवरती आहेत पाचवडकर, चार नंबरवरती आहेत विहापूरकर. अतिशय सुंदर आणि अमरचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक सहाचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी मातुजाने प्रसन्न फौजी ग्रुप बुलढाणा अनिल कदम विहापूर या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली बुलढाणा एक्सप्रेस या ठिकाणी डावीला बाब्या पाहिला आणि त्यांच्या तुला या ठिकाणी दानाजप्पा कामतीकरांचा आद- दुसरा किंग निशान पळाला.
अय पांडा पैलवान.
सुंदर अशी गाडी पहिले अमर ड्रायव्हर, त्याबद्दल अमर ड्रायव्हरसाठी पाचशेचं बक्षीस दिलं. समालोचन करताना दोनशेचं बक्षीस दिलंय. आपल्या मनपूर्वक धन्यवाद आहे.
हा दोन ला कोण उतरले? घ्या माग सात लावून घ्या, माग सात लावून घ्या. आणि गाडी क्रमांक सहा मध्ये तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी आई एकविरा प्रसन्न अमोल दिसले पिंपरी.